शेतीच्या वादातून पत्नीस मारहाण झाल्याचे ऐकताच घडली घटना. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील सुनगाव येथील रहिवाशी अशोक शंकर ढगे यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाल्याची घटना दोन एप्रिल रोजी घडली. मृतक शेतकरी अशोक शंकर ढगे यांचे सुनगाव शेत शिवारातील गट नंबर एकशे एकोणऐंशी मध्ये शेती असून त्यांच्या शेतीचा वाद हा गेल्या कित्येक महिन्यापासून चालू आहे. तर सध्याही हे प्रकरण कोर्टात प्रलंबित आहे. दरम्यान दोन एप्रिलच्या सकाळी अशोक ढगे यांच्या पत्नी कुसुम ढगे व मुलगा प्रतीक ढगे शेतामध्ये संत्र्याच्या झाडाला पाणी देण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांच्या शेताशेजारी असणारे वसंता लक्ष्मण ताडे यांनी क्षुल्लक कारणावरून प्रतीक ढगे यास काठीने मारहाण केली. यावेळी त्याची आई कुसुम ढगे मुलाला वाचवण्यासाठी आली असता वसंता ताडे यांनी अशोक ढगे यांच्या पत्नी कुसुम ढगे हिला शिवीगाळ करून मारहाण केली. दरम्यान पत्नीला मारहाण झाल्याची बातमी मृतक अशोक शंकर ढगे यांना समजताच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यावेळी उपस्थित नागरिकांनी त्यांना तात्काळ उपचारासाठी अकोला येथे दाखल केलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे मृतक अशोक ढगे यांचा मुलगा प्रतीक याने जळगाव जामोद पोलिसात वसंता लक्ष्मण ताडे यांच्यासह इतरांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून आरोपी वसंत लक्ष्मण ताडे आणि इतर यांच्यावर अपराध क्रमांक दोनशे तीन, दोनशे पंचवीस, कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न तीन, तीनशे बावन्न तीन पाच भारतीय न्याय संहिता सह कलम अपंग व्यक्तीचे अधिकार अधिनियम दोन हजार सोळाचे कलम ब्याण्णव अ, ब्याण्णव ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस नाईक इरफान शेख करीत आहेत. M C N news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.